मुरबाडमध्ये दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. मुरबाड शहरातील TDCC बँकेच्या मागील पटांगणात शिंदे शिवसेनेचे मुरबाडचे नेते, माजी ठाणे जिल्हा परिषद उपाध्यक्ष तसेच जनसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुभाष पवार यांनीही दहीहंडी उत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. तसेच कलाकारांनीही आपल्या कलेचे सादरीकरण केल्याने येथे मोठा जल्लोष पाहायला मिळाला. तसेच मुरबाड शहरातील खुले नाट्यगृहात माजी नगराध्यक्ष राम दुधाळे व धर्मवीर प्रतिष्ठानच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे यांनी उपस्थित राहून गोविंदा पथकांना तसेच नागरिकांना दहीहंडी उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे तीन हात नाका येथे मनसेच्या वतीने दहीहंडी उत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुरबाड शहर अध्यक्ष देवेन जाधव आणि पदाधिकाऱ्यांनी गोविंदा पथकांना शुभेच्छा दिल्या. मनसेच्या या दहीहंडी उत्सवाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दाखवली. जय हनुमान गोविंदा पथकांनी जनसेवा प्रतिष्ठान तसेच मनसेची 7 थर लावून हंडी फोडली, तर जय गावदेवी आदिवासी गोविंदा पथक वेहेरेवाडी यांनी धर्मवीर प्रतिष्ठानची 7 थर लावून दहीहंडी फोडली. Life Asmita TV news, उमेद नव अस्तित्वाची.